स्थानिक श्री शिवाजी शिक्षण संस्थाद्वारा संचलित Kasturba English School या शाळेचा वार्षिक क्रीडा महोत्सव शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपस्थित शाळा समिती अध्यक्ष ॲडव्होकेट जे व्ही पाटील पुजदेकर, उद्घाटक म्हणून संस्थेचे कार्यकारिणीतील प्राध्यापक सुभाषराव बनसोड, तसेच प्रमुख अतिथी म्हणून बी के देशमुख, भानुदास काकड, एकनाथ गावंडे, तसेच कस्तुरबा कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना लुंगे, Kasturba English स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती साधना चंदेल प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रम प्रसंगी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख व हॉकी क्रीडापटू मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पूजन व हारार्पण करून कार्यक्रमास आरंभ करण्यात आला. सर्व मान्यवरांचा व श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सभासद यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी इयत्ता दुसरीच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर करून उपस्थितांचे मने जिंकली आहेत. यावेळी संत गाडगेबाबा व भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवनावर एक नाटिका वर्ग केजी टूच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केली. क्रीडा महोत्सवादरम्यान विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं असता या क्रीडा स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकाविणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदके देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं संचलन शेळके व आभार प्रदर्शन जुमडे यांनी केलंय. वार्षिक क्रीडा महोत्सवाला शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक आदी प्रामुख्याने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.